changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो चोराडीच्या एक आदत एक बैल मैदानाला. या मैदानामध्ये कोणकोणती बैल आले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, अ, प्रसिद्ध बैलगाडी मालक पिंटू शेठ मोडक, लक्ष्मण पाटील यांचा सम्राट सुद्धा दाखल झालाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. आणि अ, पहिल्यांदाच तो या भागामध्ये आलेला आहे, अ, खटाव भागात. तर चला तर मग कोण कोणती बैल आलेत पाहूयात.
नमस्कार.
गाव कोणतं दादा तुमचं?
गाव वांगे.
बर, आज कोणती बैल आणलेत कसं काय?
हे दोन आहे.
नाव काय याचं?
त्याचं किसना आहे, त्याचं मल्हार.
किसना मल्हार. गाव कोणतं बैलांचं कसं?
नांदूस.
नांदोशी. बर बर बर.
नांदूस.
पहिल्यांदाच आलाय का काय या भागात? काय माहित. बर, पायरा कसा असणार काय?
पहिलं थोड्या वेळात.
बर बर, चाल करा.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
आंधळी मलवडी, मान तालुका.
बर, आज कोणती बैल आणलीत काय?
आज माऊली एक आणलाय आणि शंभू एक आणला.
हा माऊली मधला.
आदत शंभू.
बर बर, कसं नियोजन श माऊली शंभूचं?
आज दहा दहा नंबर गटात चार नंबर तासा पळणार आहे गाडी आमची.
बर बर, घरचीच गाडी पळणार.
घरची घरची गाडी.
बर, अरे वा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. आमदार पण आलाय भाऊ ना. गाव कोणतं? शाळगावचं. बर बर, कसं नियोजन वगैरे काय आज? कुठलं वासरू आहे आदत? तीच की, पण कोण आहे?
कोपर्ड्याचा आहे.
कोपर्डेच वासरू आहे. बरं, चला शुभेच्छा. मग कासरवाडीचा पाखऱ्या सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या आदतच्या मैदानामध्ये.
नमस्कार.
गाव कोणतं तुमचं?
विसापूर.
बरं, आज कोणती बैल आणलीत काय?
कार्तिक, विसापूरचा कार्तिक आहे.
कार्तिक आला मित्रांनो. ह्याचं नाव काय?
हे स्वामी.
स्वामी. बर बर, घरचीच आहे दोन्ही वासरं?
नाही, ह्याला पायरा आहे, ह्याला पण पायरा आहे दुसरा पायरा.
बर, दोन्ही वासरं एकाच दावणीचे आहेत.
हा, एका जाऊन.
बर बर बर, किती महिन्याचं आहे वासरू काय?
वासरू आता सतरा महिना चालू आहे.
सतरा महिन्या. पलीकडचं?
पलीकडचं बी त्याला तेवढंच आहे.
दोन्ही पण एकाच वेळेस घेतलेत का?
एकाच वेळी नाही, हे आत्ता घेतलेलं आहे, ह्याची सलग नऊ
बर, हां, सारखे सारखे दिसतात दोन्ही पण, भाऊ भाऊ असले. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. चल, किती वेळ गटात दिसणार?
हे किती आहे? सातव्या गटात.
चला मित्रांनो, शंभू सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. गाव कोणतं दादा? कुठलं? बारामतीच ना आलाय, लांबून आलाय की? कसं नियोजन शंभूचं वगैरे काय? पुसेगावचं शंभू. शंभू शंभूची जोडी पळणार आहे. चालतंय, शुभेच्छा. पण किती महिन्याचं वासरू आहे काय? पंधरा महिन्याचं. मित्रांनो, पाटण मुळगावचा चिक्या सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. हे नाव काय?
बंडा.
बंडा. ते पण इथलेच मुळगावचेच काय दोन्ही? कसं नियोजन आहे चिक्याचं काय?
ते घरचीच गाडी पाहिजे.
घरची गाडी. चिक्या आणि ह्याचं नाव काय म्हटलं? बंडा. चिक्या आणि बंडा पळणार आहेत मित्रांनो. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, दापोली गावचा हत्यार सुद्धा दाखल झालाय बघा या चोराडीच्या आदतच्या मैदानामध्ये. अं, कसं नियोजन असणार आता काय? बरंच लांबून आलाय.
परत लांबून म्हणजे आम्हाला नादच ह्यो आहे.
बर बर बर,
नादापरी आम्हाला कुठे आम्ही महाराष्ट्रात कुठल्याही कानाकोपऱ्यात असू दे बैलगाडी.
पहिल्यांदा झालाय या भागात?
प- आम्ही खूप
हा
हमेशा.
वेळा न- प- पहिल्यांदा म्हणजे आमचा वासरू पहिल्यांदा आलाय.
हां, बर.
आम्ही बैलगाडी क्षेत्रात, बिंजोडच्या क्षेत्रातले नामवंत बैलगाडा मालक आहेत आम्ही.
पळतो हत्यार कसं काय?
दोन्ही गाडी.
दोन्ही गांधी पळतो. बर बर, कसं नियोजन असणार आहे आजचं काय?
पुण्यातलं बैल आहे ना.
पुण्यातलं बैल काय? बर बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, चोराडे गावचा शंभू पण आलाय बघा. आणि पलीकडचं वासरू काय नाव त्याचं?
पलीकडचं
नाव काय ते? रुद्रा पण आलाय बघा. चोराडीच काय? बर बर, गावचं मैदान. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, देवा सुद्धा आलाय बघा. अं, गाव कोणतं जातं तुमचं?
खर्शी बारामपुरी, गावडी तालुका खर्शी बारामपुरी.
बर बर. कसं नियोजन आहे आज, कसं पायरा वगैरे?
नियोजन इथं बाहेर इथलाच आहे पायरा, सर्जे म्हणून वासरू आहे, त्याच्यावर पायरा आहे.
हम्म. बर बर. कितव्या गटात पाहणार?
आता नवव्या गटात.
नवव्या गटात, सुरुवातीलाच आहे. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. शंभू सुद्धा आलाय बघा. गाव कोणतं दादा? किवळचं. बर बर. कसं नियोजन वगैरे काय शंभूचं? काय मुंबईचं बैल आहे काय? चालतंय, चला. प्रसिद्ध बैलगाडी मालक आणि जॉकी पण भेटलेले आहेत आपल्याला, दिलीप नाना आणि आनंद आप्पा. आप्पा नमस्कार, गुड मॉर्निंग. काय कोणाला घेऊन आलात आज?
बसने घेऊन आलो.
वडापाव चालू आहे. बर बर, चला. आनंद आप्पांचा राजा सुद्धा आलाय बघा या चोराडीच्या आदतच्या मैदानामध्ये. तर पण आलाय बघा या चोराडीच्या मैदानामध्ये. गाव कोणतं दादा? पिंपरी. बर बर. किती आहे? कोणत्या खांदी पळतो, कसं काय?
डावीनं.
डावीनं पळतो. आणि कुठल्या गटात पळताना दिसणार आहे? दहाव्यामध्ये. चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. गाव कोणतं दादा?
जानवर.
बरं, आज कोणता बैल आणलाय काय?
जानवरचा सोने.
सोन्या आला मित्रांनो घाणवडकरांचा. किती वेळ गटात पळणार?
दोन चित्त्या आहेत त्या, पाचव्यात, अकराव्यात.
बर बर. पायरा कोण?
पायरा कोल्डोनचा.
कलेडूनचं काय वासरू कुठलं? बर बर, चालतंय, चला.